श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही रोज नित्यनेमाने स्वामींचा जप करत असाल, पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की मी इतका जप करतो तरीही मला रिझल्ट का मिळत नाही? याचं कारण केवळ तुमच्या जपाची संख्या नाही, तर जपाची पद्धत. स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी जपाचे काही मूलभूत नियम आहेत, जे पाळणे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जपाचे असे दोन महत्त्वाचे नियम सांगणार आहोत, जे तुम्ही पाळल्यास स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहील. नियम एक, नुसता उच्चार नको, भाव शुद्ध हवा. आपण तोंडातून मंत्र म्हणतो, पण आपले मन मोबाईलमध्ये, कामात किंवा चिंतांमध्ये असते. जप करताना प्रत्येक शब्दाला भक्तीचा स्पर्श हवा. श्री स्वामी समर्थ हे म्हणताना तुम्ही स्वामींच्या चरणी पूर्णपणे समर्पित झाला आहात, हा भाव मनात हवा. स्वामी म्हणतात, मी तुझ्या आवाजावर नाही, तर तुझ्या मनातल्या भावावर प्रसन्न होतो. म्हणून मंत्रावर लक्ष केंद्रित करा, स्वामींचे रूप डोळ्यासमोर आणा. मन इकडे तिकडे भटकले तरी त्याला ओढून पुन्हा जपाकडे आणा. नियम दोन, जपाला डील समजू नका, संबंध समजा आणि सबुरी ठेवा. आपण जप करतो आणि लगेचच दुसऱ्याच दिवशी समस्या दूर होण्याची अपेक्षा करतो. स्वामींना प्रार्थना देणे म्हणजे कोणत्याही दुकानात जाऊन एखादी वस्तू खरेदी करण्यासारखे नाही. हा स्वामींसोबतचा तुमचा भावनिक आणि श्रद्धेचा संबंध आहे. समस्या मोठी असेल तर तिचा नाश होण्यास वेळ लागेल, त्यामुळे लगेच फळ मिळाले नाही म्हणून जप थांबवू नका. सातत्य, कन्सिस्टन्सी ठेवा. दररोज त्याच वेळेला त्याच ठिकाणी शांतपणे जप करा. जप हा केवळ संकटातच नाही, तर दररोजचा तुमचा नियम हवा. सबुरी ठेवून सेवा केल्यास स्वामी तुम्हाला अपेक्षित असलेल्या वेळेपेक्षाही लवकर फळ देतात. मित्रांनो, हे दोन नियम, भावाची शुद्धता आणि सबुरीचे सातत्य पाळा. तुमचा जप तुम्हाला प्रचंड मानसिक शांती आणि ऊर्जा देईल. आणि मग तुम्हाला भिवू नकोस हे वचन केवळ ऐकायला नाही, तर तुमच्या आयुष्यात अनुभवायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि Udaan Marathi Officialला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.